महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
इंदुरा CBSE शाळेमध्ये दिंडी मिरवणूक. आषाढी एकादशी निमित्त इंदुरा CBSE शाळेत दिंडी मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना महाराष्ट्राची संत परंपरा, वारकरी संप्रदायाची ओळख व्हावी यासाठी इंदुरा शाळेत दिंडी मिरवणूक काढण्यात आली, असं शाळेचे प्राचार्य BM Tambare यांनी सांगितलं. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी या दिंडी मिरवणुकीत सहभाग घेतला. विठ्ठल रुक्मिणीचे वेशभूषा परिधान करून या दिंडीमध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांना बघून खरोखरच पंढरीचा पांडुरंग इंदुरा शाळेमध्ये उतरल्यासारखं वाटत होतं. मुलांनी ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात पाऊली खेळली. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, साक्षर भारत, मुलगा मुलगी एक समान अशा अनेक घोषणवाक्य सादर केले. शाळेतील सर्व महिला कर्मचारी यांनी दिंडी नृत्य करत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Khakre sir, Kamble sir, Limbarkar sir आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष श्रीमती जयश्री खटिंग आणि सचिव श्री पानखडे सर यांनी सर्वांचं अभिनंदन केले.
क्या चल रहा था कि कोई नहीं देख पा रही।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.